म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम.
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान.
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन.
शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kids wear.
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता: म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9421176161.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
शेवरी ते दहिवाडी रोडवरील मुळीक वस्तीजवळ झालेल्या अपघातात महादेव भानुदास कोकरे, वयवर्ष 35, राहणार मूळ गाव कोकरेवाडी, तालुका माण, सुट्टीसाठी गावी आलेल्या पोलीस हवालदाराचा मृत्यू झाल्याची घटना बुधवारी 12 नोव्हेंबर रोजी दुपारी घडली. महादेव कोकरे यांची नेमणूक मुंबई येथील सशस्त्र पोलीस दल मरोळ येथे कॉन्स्टेबल म्हणून होती. ते काही दिवसांची सुट्टी घेऊन मूळ गावी कोकरेवाडी येथे आले होते. दुपारी सुमारे 4 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या मोटारसायकलचा अपघात शेवरी दहिवडी रोडवर झाला. अपघातात डोक्याला आणि छातीला गंभीर दुखापत झाल्याने त्यांना ग्रामीण रुग्णालय दहिवडी येथे दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासणी अंती त्यांना उपवार 20 पूर्व मृत घोषित केले. या प्रकरणी शंकर साहेबराव कोकरे यांनी दहिवडी पोलीस ठाण्यात माहिती दिली असून आकस्मिक मृत्यूची नोंद रजिस्टर नंबर 42/2025 BNSS कलम 194 प्रमाणे करण्यात आली. घटनास्थळी पंचनामा आणि इन्व्हेस्टिगेशन करण्यात आले असून पोस्टमार्टम तजवीज ठेवण्यात आले आहे. तपास पोलीस हवालदार खांडेकर, बक्कल क्रमांक 908 करीत आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनीही घटनास्थळी भेट दिली. मान चौफेर न्यूज, संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.